लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील त्र्यंबक तालुक्यातील तळवडे येथील एका शेतात शिवारात बिबट्या फसल्याचा प्रकार समोर आलेला आहे. शेतात लावलेल्या संरक्षण तारांमध्ये हा बिबट्या अडकलेला असून या अडकलेल्या बिबट्याचे रेस्क्यू ऑपरेशन वनविभागाकडून आता राबवले जात आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी तातडीनं दाखल होत बिबट्याला डार्ट मारून बेशुद्ध करण्याचा प्रयत्न करत त्याची या तारेतून सुटका केली जाते. दरम्यान बिबट्याच्या या रेस्क्यू ऑपरेशनचा हा थरार स्थानिकांनी कॅमेऱ्यात कैद केलेला असून तो नाशिक न्यूजच्या हाती लागलेला आहे. त्र्यंबकेश्वरमधील तळवाडे शिवारात शिकारीच्या शोधात असलेला बिबट्या हा शेतात लावलेल्या संरक्षण तारीमध्ये अडकल्याचा प्रकार काही वेळापूर्वी घडलाय. बिबट्या अडकल्याचं स्थानिक शेतकऱ्याच्या लक्षात येताच त्यांना तातडीनं वनविभागाला याबाबतची माहिती कळवली. वनविभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले असून बिबट्याला डार्ट मारत बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर अडकलेल्या संरक्षक तारांमधून बिबट्याची सुटका केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.